नमस्कार मित्रांनो, मी गिरीश मतेरलाल ग्राउंड रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत करतो. अवघ्या दोन ते तीन दिवसावर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकाकडे लागलेलं आहे. या निवडणुकीत उभे असलेले विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम, माजी राज्यमंत्री राजे अमरीशराव महाराज, माजी आमदार दीपकदादा आत्राम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून संदीप कोरत, त्याचबरोबर धर्मराव बाबांच्या कन्या ज्या शरद पवार गटाकडून उभे आहे भाग्यश्री आत्राम, त्याचबरोबर प्रहार गटाकडून उभे असलेले नीता तलांडी, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार हनुमंतू मडावी, या सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पण खऱ्या अर्थाने ही लढत होणार आहे राजघराण्याच्या तीन व्यक्तीमध्ये आणि ते म्हणजे विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि राजे अमरीशराव महाराज, त्याचबरोबर धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांच्यामध्ये. खऱ्या अर्थाने ही निवडणूक धनशक्ती आणि जनशक्ती याच्यामध्ये होणार असून या धनशक्ती आणि जनशक्तीमध्ये जनता कोणाला कौल देणार हे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात आपल्याला समजणारच. खऱ्या अर्थाने गडचिरोली जिल्ह्यामध्ये मतदानाचा टक्का फार मोठ्या प्रमाणात असतो. यावेळी सुद्धा जनता किती टक्के मतदान करणार त्यावर या सगळ्यांचं भवितव्य अवलंबून आहे. कारण की अपक्ष उमेदवार यामध्ये किती मत घेतील आणि विद्यमान मंत्री किंवा विद्यमान आमदार हे किती मत घेतील यावर याचं कॅल्क्युलेशन अवलंबून असणार. तर आम्ही तुम्हाला घेऊन चलतो सध्याची स्थिती काय आहे मुलचेरा आणि अहेरी तालुक्यातील ते जाणून घेण्यासाठी. तर चला जाऊया मुलचेरा आणि अहेरी तालुक्यातील ग्रामीण भागात. आपण या ठिकाणी अहेरी मतदारसंघातील आलापल्ली या गावी आलेलो आहे. आलापल्ली हे मध्यवर्ती ठिकाण असून पाच तालुक्यांना जोडणारं गाव आहे आणि सगळ्यात मोठं गाव म्हणून या अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये ओळखल्या जाते. या ठिकाणी खूप जास्त रहदारी सुद्धा असते, लोकांची वर्दळ असते. या ठिकाणी व्यापारी वर्ग आहे. इथल्या स्थानिक व्यापाऱ्यांना या निवडणुकीबद्दल काय वाटते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्ते, आपका स्वागत है.
नमस्कार.
आ, बताइए कि वो आमदार बोल के ये चुनाव में आप किसको पसंद करते हो और किसकी हवा चालू है?
हाँ। अच्छा, पर जो स्थिति है यहाँ पर जो तेरह बारह उम्मीदवार है उसमें सबसे ज्यादा महाराज का योगदान है. महाराज जो यहाँ पर विकास किया पाँच साल में, ये लड़ाई जो है ये कोई राजा महाराज दादा बाबा भाव की नहीं है. ये लड़ाई जो उम्मीदवारों के बीच में जो है ये लड़ाई मतलब विकास की है. महाराज ने जो विकास किया पाँच साल में और उसके बाद में धर्मराव बाबा ने जो विकास किया पाँच साल में, उसमें आप भी देख सकते हैं, जनता भी देख सकती है. जो महाराज पाँच साल मंत्री रहते हुए करोड़ों अरबों रुपए के काम लाए. महाराज बहुमत से चुन के आएंगे और मुझे ऐसा लगता है।
आलापल्ली येथील आपण या ठिकाणी दुकानामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी तरुण वर्ग आहे आणि या तरुण वर्गाला या निवडणुकीबाबत काय वाटते आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
महाराज अमरीशराव महाराज.
आपण काय म्हणता, अमरीशराव महाराजच आमदार म्हणून आपल्याला का बरं अपेक्षित आहे ते सांगा.
त्यांनी जे काही कामं होते ते पूर्णपणे त्यांचे जो काम आहे आम्हाला खूप आवडते आणि त्यांच्या कामांना आम्ही बहुत खुश आहोत आम्ही.
अमरीशराव महाराज.
का बरं अमरीशराव महाराज पाहिजे आमदार म्हणून?
बघा, अमरीशराव महाराज हे असे एक व्यक्ती आहेत जे कुठं बी गरीब कोणाला बी सपोर्ट करतात आणि कोणासाठी बी झटतात ते, म्हणून आम्ही अमरीशराव महाराजला सपोर्ट करतो.
आपण कोणाला पसंती द्याल?
अमरीशराव महाराज.
का बरं अमरीशराव महाराज आमदार म्हणून पाहिजे असं आपल्याला वाटतंय?
त्यांच्या कार्यकिर्दीमध्ये बहुत काही कामं झालेले आहेत चौदा ते सोळाच्या दरम्यान. प्लस त्याच्यानंतर धर्मराव बाबा जे आले आहेत त्याच्यानंतर एकही काम झालं नाही. आम्हाला कुठून इथून चंद्रपूर जायचं असलं तरी आम्हाला रस्ता नाही. अगर आमच्या कोणी परिस्थिती आमच्या घरातून कोणी अगर कमी जास्त झाला आम्हाला चंद्रपूर जायला चार घंटे लागते. आज रोड नाही आमच्या एरियात, काहीच नाही. आमचे दुकानदार लोक सर्व परेशान आहे. काही व्यापारी लोकांना ट्रान्सपोर्टसाठी आम्हाला त्रास होत आहे, सर्व काही त्रास होऊन राहिला. त्यासाठी आम्ही यावर्षी निश्चय केला आहे, पूर्ण व्यापारी वर्ग आलापल्ली म्हणा, एटापल्ली म्हणा, मुलचेरा, भामरागड, जेवढा बी आमचे तालुके आहे, पाचही तालुक्याचे लोक व्यापारी एक डिसाईड झालेले आहे की यावर्षी आम्ही काही करून पण अमरीशराव महाराजांनाच आणू.
का बरं असं वाटतं की राजे अमरीशराव महाराज निवडून येणार?
त्यांना विचारतो, त्यांनी ऑटो रिक्षा म्हणून म्हणत आहे.
कोण
कस्टमर नाही,
कस्टमर सगळे राजे येणार असं आपल्याला वाटतं. अहेरी तालुक्यातील बोटलाचेरू या गावी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी तरुण वर्ग आहे, या ठिकाणचे पाटील सुद्धा आहेत आणि या ठिकाणी सगळ्या आदिवासी समाजाचे आणि इतर समाजाचे काही लोक आहेत. वास्तविक ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून खेड्या गावामध्ये कोणाचं वातावरण आहे हे आपण जाणून घेऊया. पाटील नमस्कार आपला.
नमस्कार.
तर या भागामध्ये नेमकी या निवडणुकीमध्ये हवा कोणाची आहे?
हनुमान हनुमंत मडावी म्हणून आहे, त्याला चुनून द्यावा असं आमचा इच्छा आहे.
अमरीशराव महाराजला
अमरीशराव अमरीशराव महाराज.
अमरीशरावला हां.
अहेरी तालुक्यामधील वेलगूर या गावी आपण आलेलो आहोत. वेलगूर येथील ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून या ग्रामीण भागामध्ये नेमकी हवा कोणाची चालू आहे हे आपण जाणून घेऊया. वेलगूर येथील आपण सलूनच्या दुकानात आलेलो आहोत. येथून आपण जाणून घेऊया की या भागामध्ये नेमकी हवा कोणाची आहे. दादा नमस्कार, तुम्हाला सांगा या भागामध्ये हवा कोणाची आहे अहेरी विधानसभेमध्ये?
अमरीशराव महाराज.
अमरीशराव महाराजांची हवा आहे. का बरं असं वाटतं की अमरीशराव महाराजांची हवा आहे?
आता ते आपल्याला माहीत नाही, पण आता गावाच्या अनुसार नाही का.
अच्छा, गावामध्ये चर्चा आहे लोकांची.
हा, चर्चा लोकांची नाही तर चर्चा नाही का, अमरीशराव माझ्या महाराजांनी निवडून देण्याची हे आहे ह्यावेळेस.
बरोबर आहे. ते कामं भरपूर केले आहे तिथं.
हा, काका काय वाटतंय आपल्याला अमरीशराव महाराजांबद्दल काय मत आहे आपलं?
ते आपलं काम होतं, ते आपलं बरोबर आहे. ते काम भरपूर केले आहे तिथं तिथं त्यांच्याबद्दल आम्ही हे करतो.
अमरीशराव महाराज. त्या गावी आलेला आहोत. सामान्य शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या भावना या निवडणुकीबद्दल काय आहे. काका, या निवडणुकीमध्ये आपण आमदार म्हणून कोणाला पसंती द्याल?
हां, अमरीशराव घ्या.
अमरीशराव महाराज. तुमचं काय मत आहे? कोण?
अमरीशराव महाराज.
अमरीशराव महाराज. अहेरी विधानसभा मतदारसंघामधील मुलचेरा तालुक्यातील लगाम या ठिकाणी आपण आलेलो आहोत. लगाम येथील या ठिकाणी काही तरुण आहे, काही व्यावसायिक आहे, त्यांना आपण इथली वास्तविक परिस्थिती काय आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
अ, माजी राज्यमंत्री अमरीशराव महाराज यांची थोडा हवा थोडाफार जास्तच चालू आहे. त्याचे कारण पण आहे, कारण लोक धर्मराव बाबांना तीनदा, चारदा, पाचदा संधी देण्यात आला तरी पण त्यांचं काही या आपल्या भागात विकास कार्य वगैरे काही दिसून आलेला नाही. दिसून न येण्याचे कारण म्हणजे त्यांनी विकास काम केलेच नाही. आणि जेव्हा अमरीशराव महाराज एकदा होते, त्यांच्याकडे राज्यमंत्रीपद जेव्हा देण्यात आला त्यावेळेस महाराज एकदा फक्त पाच वर्षाच्या कार्यकाळात आपल्याकडे शाळा म्हणा, आरोग्य विभाग म्हणा आणि आपला वीज पुरवठा म्हणा, पाणी पुरवठा म्हणा, सर्व प्रकारचे काम आपल्या एका वेळेचा कालावधीत, पाच वर्ष कालावधीत चांगल्यापणे ते तरी करून दाखवले. राजे अमरीशराव महाराज.
काय वाटतं? राजे साहेब महाराज.
महाराज महाराज.
एकंदरीत मुलचेरा तालुक्यातील वातावरण, लगाम हे मोठं गाव आहे आणि या ठिकाणचे जसे तरुण आहे, व्यावसायिक आहे, त्यांच्या मतानुसार राजे साहेबांकडे त्यांचा कल जाताना दिसतो. राजे साहेबांनी जो विकास साधला त्या विकासाच्या आधारावर संपूर्ण जनता राजे साहेबांच्या पाठीशी या ठिकाणी दिसून येत आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या निर्मितीपूर्वीपासनं आणि गडचिरोली जिल्हा निर्मितीनंतर सुद्धा अहेरी राजपरिवारामध्येच सत्ता एकतर या घरात होती, एकतर त्या घरात होती. आपण आपल्या उजव्या बाजूला आपण बघू शकता की धर्मराव बाबा आत्राम विद्यमान मंत्री त्यांचं घर आहे आणि माझ्या मागच्या बाजूला आपण बघू शकता की श्रीमंत राजे अमरीशराव महाराज यांचा महल आहे. एकंदरीत इथल्या राजकारणाचा विचार करता या दोन्ही घरामध्ये अटीतटीची लढाई दर निवडणुकीला आपल्याला बघायला मिळते. या निवडणुकीत मात्र अहेरी तालुक्याचा जर आपण विचार केला तर ग्रामीण भागामध्ये आपण गेलो असता आपल्याला हे लक्षात आलं की काही गावामध्ये अमरीशराव महाराज धर्मराव बाबा, काही गावामध्ये अमरीशराव महाराज भाग्यश्री आत्राम, काही गावामध्ये अमरीशराव महाराज हनुमंतू मडावी, काही गावामध्ये अमरीशराव आत्राम आणि दीपक आत्राम यांच्यामध्ये लढाई आली.
तर कुठेतरी एकंदरीत आपल्याला हे जाणवलं की अमरीशराव महाराज यांचं नाव प्रत्येक गावामध्ये हे चालत असून या भागामधली जनता कुठेतरी अमरीशराव महाराज यांच्याकडे कौल देण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन रोहित सह गिरीश मदरलावार, ग्राउंड रिपोर्ट.